तांदळाशिवाय असा झटपट बनणारा उत्तप्पा तुम्ही जर एकदा बनवून खाल्ला ना तर मग बास, तुम्ही तांदळाचा उत्तप्पा विसरणार आणि असा झटपट होणारा बनवून खाणार. मग त्यासाठी काय करायचं, एका भांड्यामध्ये रवा टाकायचं दोन वाटी. आता इथं रवा बारीक मोठा कुठलाही चालतोय. त्याचबरोबर दही टाकायचं एक वाटी, पाणी टाकायचं एक वाटी, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि याला चांगलं मिक्स करून घेऊन ये ना याला दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं. म्हणजे काय होतं, रवा असा फुगल्या जातो, पटकन बारीक होता. आता याला बारीक करून घ्यायचं दहा मिनिटाच्या नंतर. आता याला एका मिक्सरच्या भांड्यात टाकायचं, थोडं पाणी टाकून ये ना चांगलं असं बारीक करून घ्यायचं. बघू शकता कसलं भारी बारीक झालेलं आहे. लगेच एका भांड्यात काढून घ्यायचं. खाण्याचा सोडा अर्ध्याचा पण अर्धा चमच टाकून द्यायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. लगेच गॅसवर तवा किंवा पॅन ठेवायचा. इथं मी पॅन ठेवला आणि लगेच एक चम्मच आहे ना बॅटरचा टाकून दिला त्याच्यावर. असा बारीक गॅस करून चांगली जाळी सुटूस्तवर ठेवायचं. नंतर वरून तेल टाकायचं आणि मग पलटी करायचं. बघा कसली भारी जाळी आलेली तुम्ही बघू शकता. असं जर केलं ना एकच नंबर उत्तापे बनते. तर तुम्ही बघू शकता सगळ्याला अशी मस्त अशी जाळी सुटलेली आहे. ते एका याच्यावर मी थोडासा कांदा आणि मिरची टाकली. तुम्ही हवं तर टमाटर सुद्धा टाकू शकता. तर बघा किती ओढलं ना तरी सुद्धा हे तुटत नाहीत, एकदम रबल्यासारखे बनलेले इथं. इथं मी चटणी बनवली आणि त्याच्याबरोबर एन्जॉय केला. तर तुम्ही बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.